समावेशाची 7 वर्ष उलटूनही पाण्यासह कोणत्याही पुरेशा सुविधा मिळत नाहीत. वर्षाला 30-35 कोटींचा कर भरूनही 30-35 लाखांचीही कामे होत नाहीत. तक्रारी आणि अर्ज विनंती करूनही प्रशासन दाद देत नाही. त्यामुळे साडेसतरानळी येथील संतप्त नागरिकांनी सुविधा द्या अन्यथा ग्रामपंचायत परत करा अशी मागणी करीत गावातील कर संकलन कार्यालयावर टाळेठोक आंदोलन केले. गावासाठी स्वतंत्र स्रोत उपलब्ध होऊनही पाणीपुरवठा विभागाकडून केवळ 2-2.5 लाख लिटरच पाणी पुरवले जाते. साठवण टाक्यांची स्वच्छता होत नाही. कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचे नियोजन नसल्याने गावभर कचरा पडलेला दिसत आहे. त्यामुळे आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहेत. पथदिवे अपुरे आणि नादुरुस्त आहेत. शाळेला पुरेशा सुविधा नाहीत. रस्ते, ड्रेनेज, जलवाहिन्यांची दुरावस्था झाली आहे. उद्यान उजाड झाले आहे. पालिकेकडून गेल्या 7 वर्षात नव्याने ठोस काहीही काम हाती घेण्यात आलेलं नाही. गावच्या परिसरात अवैध धंदे आणि गुन्हेगारी वाढली आहे. पालिका प्रशासन केवळ 7 वर्ष कर संकलन करीत असून सुविधा पुरवण्याकडे मात्र दुर्लक्ष करीत आहे, अशी तक्रार आंदोलनात सहभागी माजी सरपंच संदीप तुपे, क्रांती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अमोल तुपे, माजी उपसरपंच राजेंद्र तुपे, विजय तुपे, महेश तुपे, शिवाजी तुपे, बापू तुपे, हरी सावंत यांच्यासह सर्वे नंबर 203 आणि 274 मधील नागरिक कृती समितीने केली आहे. गावातील महिलांनी यावेळी पालिकेच्या कारभारावर टीका करणारे फलक हातात आणि हंडे डोक्यावर घेऊन घोषणा देत कर संकलन कार्यालयासमोर ठाण मांडले होते. उपस्थित ग्रामस्थांमध्ये काही महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी पालिकेकडून गावाला दिल्या जात असलेल्या सापत्न वागणुकीबद्दल यावेळी अधिकाऱ्यांसमोर नाराजी व्यक्त केली. सहाय्यक आयुक्त रवी खंदारे, लष्कर पाणी पुरवठ्याचे उपअभियंता दत्तात्रय टकले, कनिष्ठ अभियंता संदीप दिपते, वरिष्ठ आरोग्य अधिकारी श्रीपाद नाईक, सहाय्यक सुरक्षा अधिकारी विनोद गदादे, सुरक्षा जमादार धनंजय नरके आदी यावेळी उपस्थित होते. गेली 7 वर्ष आम्ही अनेक वेळा मागणी आणि आंदोलने केली, तरीही पालिकेकडून येथील प्रश्न अद्याप सुटलेला नाहीत. पाण्याच्या समस्येबरोबरच कचरा, ड्रेनेजचा प्रश्नही गंभीर आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. शाळा, अंगणवाडीकडे दुर्लक्ष झालं आहे. समाविष्ट गावांपैकी सर्वात छोटी ग्रामपंचायत असूनही सुविधा मिळत नसेल तर इतर भागांचं काय असा प्रश्न पडतो. कर संकलन करूनही सुविधा मिळत नाहीत. गावाला दररोज 11 ते 12 लाख लिटर पाणी मिळालं पाहिजे, परंतु ते 1 ते 2 लाख लिटरच मिळते. येत्या 5 दिवसात पुरेसा पाणीपुरवठा झाला नाही तर लष्कर पाणीपुरवठा कार्यालयावर तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा माजी सरपंच संदीप तुपे यांनी दिला. पालिकेकडून चांगल्या सुविधा मिळतील असे वाटले होते, परंतु आजपर्यंतचा अनुभव खूप वाईट आला आहे. पालिकेचे अधिकारी सुविधा पुरवण्याबाबत मनमानी करत आहेत. गावातील समस्यांपर्यंत जे अजूनही पोहोचलेच नाहीत. नागरिकांना भीती घालून कर संकलन मात्र केलं जातं. ग्रामपंचायत असताना येथील प्रत्येक नागरिकाला न्याय मिळत होता, मात्र आज भरमसाठ कर भरूनही तो मिळत नाही. आज अधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा पुनः आश्वासन दिले आहे, ते पूर्ण न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे क्रांती शेतकरी संघाचे अध्यक्ष अमोल तुपे यांनी म्हटलं आहे. दरम्यान आमदार चेतन तुपे पाटील यांनी अधिकाऱ्यांची या विषयावर बैठक बोलावली असल्याने आणि पाणी पुरवठा अधिकारी दत्तात्रय टकले यांनी 5 दिवसात पाणी पुरवठा करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलक ग्रामस्थांनी पालिकेचे सहाय्यक आयुक्त रवी खंदारे यांना निवेदन देऊन आंदोलन थांबवले. येथील सर्व समस्यांची नोंद घेऊन आणि नागरिकांशी समन्वय साधून त्या सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जाईल, असे येथील नागरिकांना पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येणार नाही याची खबरदारी घेतली जाईल, असे आश्वासन यावेळी सहाय्यक आयुक्त खंदारे यांनी दिले.